काय मग भाजी बघता क्षणी तुम्हाला देखील हेच वाटत असेल ना की केव्हा एकदा ही भाजी आपण करू आणि मस्त गरमागरम खाऊ. तर आज आपण बटाटा आणि वाटाण्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून घेतले आहेत. त्याचबरोबर त्याचे मोठे चौकोनी तुकडे केले आहेत आणि ते पाण्यामध्ये घालून ठेवले आहेत. बटाट्याच्या फोडी तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोट्या, मोठ्या, उभ्या, चौकोनी कशा पाहिजेत तशा करून घेऊ शकता. इथे मी अर्धी वाटी मॅप्रोचे वाटाणे घेतले आहेत. जेव्हा सीझन असेल तेव्हा आपण हिरवे वाटाणे घ्यायचे आहेत आणि सीझन नसेल त्यावेळेस आपण हे मॅप्रो वाटाणे वापरू शकतो. त्याचबरोबर भाजीसाठी आपल्याला एक पेस्ट लागेल. त्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोबरं घेताना ते व्यवस्थित पहिला भाजून घ्यायचं आहे आणि सेपरेट कांदा आणि टोमॅटो भाजायचा आहे. कांदा, टोमॅटो आणि खोबरं एकत्र भाजायचं नाही, कारण खोबरं पटकन करपतं यासाठी. त्याचबरोबर कोथिंबीर आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण मी खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू शकता. आता लसूण मी साईडला काढून घेते आणि टोमॅटो, कांदा, खोबरं हे सर्व यामध्ये घालून घेते. जेव्हा तुम्ही कोथिंबीर वापरता त्यावेळेस अशा प्रकारे जर देठाचा भाग घेत जा, जो कवळा असतो तो, कारण तो आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. आणि कोथिंबीरीचा वापर आपण भाजीमध्ये फक्त वरून टाकण्यासाठी करतो. तर जेव्हा कधी तुम्ही भाजीची पेस्ट कराल त्यावेळी भरपूर अशा प्रकारे कोथिंबीर घालत जा, त्यामुळे त्याचा देखील चांगला फायदा होईल. आता त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून आपण ही पेस्ट तयार करून घेतली आहे. गॅसवरती पातेलं ठेवले आहे. हे स्टेनलेस स्टीलचं पातेलं आहे, त्यामुळे यामध्ये भाजी अजिबात करपणार नाही. 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. गॅस मोठ्या आचेवरतीच ठेवायचा आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये चेचून घेतल्या आहेत, ते देखील यामध्ये घालू. अगदी 1 ते 2 सेकंदासाठी हे मिक्स करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर थोडंसं कढीपत्ता, कारण लसणाचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी अगदी 1 ते 2 सेकंदासाठी आपण हे तेलामध्ये थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. आता जी पेस्ट आपण रेडी करून घेतली होती ती यामध्ये घालू. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि हे 1 ते 2 मिनिटासाठी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. म्हणजे काय होईल, यामध्ये जे आपण खोबरं घातलेलं आहे त्याला तेल सुटण्यास मदत होईल. केव्हाही भाजी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा आपण पेस्ट तयार करताना त्यामध्ये जर वाळलेलं खोबरं वापरत असेल तर भाजी करताना तेलाचा वापर थोडासा कमी करायचा, कारण खोबऱ्यामुळे भाजीला तेल सुटण्यास मदत होते. आता जे बटाटे आपण चिरून घेतले होते ते बटाटे आणि वाटाणे दोन्हीही यामध्ये घालून घेतले आहेत. हे मिक्स करू 1 मिनिटासाठी, ते व्यवस्थित कोटिंग होईल.
आता हे मिक्स केल्यानंतर फक्त इथे आपण दोनच मसाल्यांचा वापर करणार आहोत. खूप कमी मसाल्यांचा वापर करून देखील भाजी टेस्टला एकदम बेस्ट बनते. आता यामध्ये आपण घालू अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट. बस इतकेच मसाले आपण इथे वापरणार आहोत. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालत आहे. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता तुम्ही पाहू शकता, अशीच जर तुम्हाला एकदम दाटसर मस्त अशी भाजी हवी असेल तर फक्त यामध्ये तुम्ही अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, त्यामुळे बटाटे पटकन शिजले जातील. एकदम परफेक्ट. आता भाजी आपल्याला थोडी ग्रेव्ही टाईप करायची आहे, त्यासाठी मी यामध्ये 1 ग्लास पाणी घालत आहे. 1 ग्लास पाणी घातल्यानंतर ते आणखी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस आत्तासुद्धा मोठ्या आचेवरतीच चालू आहे. आता भाजीला 1 ते 2 उकळी येऊ द्यायचे आहेत आणि उकळी आल्यानंतर मग गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे आणि प्लेट झाकून आपल्याला 5 ते 7 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता उकळी येण्यास सुरुवात झाली आहे. जितके भाजीला उकळी येईल तितकी भाजी साईडने तेल सोडण्यास सुरुवात करेल. आता प्लेट झाकू आपण. गॅसची फ्लेम एकदम बारीक केली आहे आणि 5 ते 7 मिनटं प्लेट झाकून आपण भाजी शिजवून घेऊ. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही 5 मिनिटांनी प्लेट काढून पाहू शकता की बटाटे शिजले आहेत का ते. आता 5 मिनिट झाले आहेत, प्लेट काढून पाहू आपण. परफेक्ट, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा कट आला आहे याला. साईडने तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे आणि भाजी देखील परफेक्ट रेडी झाली आहे. आता अशा प्रकारे ही भाजी रेडी झाली आहे. खूप पातळ करू नका, कारण भाजी जशी गार होत जाईल तशी आणखी थोडीशी दाटसर होते. आता बटाटा पाहू आपण कट करून शिजला आहे का तो. समजा जर तुमच्याकडून चुकून भाजीमध्ये पाणी जास्त झालं, भाजी पातळ झाली तर तुम्ही काय करायचं आहे, यातील 1-2 बटाटा घ्यायचा आहे, तो चांगला स्मॅश करायचा आहे किंवा हाताने एकदम कुस्करू शकता आणि या भाजीमध्ये घालायचा आहे. त्यामुळे भाजी आणखी थोडी दाटसर होईल. आता ही भाजी परफेक्ट रेडी झाली आहे. ही भाजी पुरीबरोबर देखील खूपच अप्रतिम लागते. तुम्ही कुर्मा देखील विसरून जाल इतकी भाजी टेस्टला अप्रतिम लागते. तर भाजी पाहता क्षणी खावीशी वाटेल इतकी अप्रतिम, दिसायलाही खूपच सुंदर अशी ही भाजी झाली आहे.
गॅसची फ्लेम आपण ऑफ केली आहे. चला आता सर्विंग प्लेटमध्ये हे काढून घेऊ आणि त्याबरोबर जर कांदा आणि लिंबू असेल तर त्याची चव 10 पटीने वाढते. तर यावरती थोडंसं लिंबू पिळून घेऊ आपण. आणि ही मात्र गॅरंटी की तुम्ही जर ही भाजी एकदा घरात केला सर्वांना खूपच आवडेल. घरी जरी अचानक पाहुणे आले तरी अगदी कमी वेळामध्ये ही मस्त अशी भाजी तयार होते. आणि जेव्हा कधी पाहुणे आले तर ते नेहमी तुम्हाला आवर्जून सांगतील की आमच्यासाठी ही फेवरेट बटाट्याची भाजी बनव. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.